नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहेत. मित्र हो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या राज्यामध्ये जो काही पावसाने विश्रांती घेतलेली आहे ती विश्रांती कधीपर्यंत कायम राहणार आहे, सोबतच पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये पाऊस कधी सुरुवात करेल याबद्दल एक थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, बंगालच्या उपसागरावरून आलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे सध्या हल्ली मध्य प्रदेश राज्याच्या पूर्व भागामध्ये घोंगावताना आपल्याला लाईव्ह सॅटेलाईट इमेजवरून पाहायला मिळत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राची जी तीव्रता आहे आता आणखीन कमी झालेली आहे. त्यामुळे या कमी दाबाच्या क्षेत्राचा आपल्या राज्यावर विशेष असा परिणाम आपल्याला जाणवून येत नाही आहे. आपल्याला सकाळपासूनच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं, पण त्यानंतर दुपारनंतर हे ढगाळ वातावरण काही प्रमाणात कमी झालेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं आहे. मित्रो हो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 18 सप्टेंबर उद्यापासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याने दिलेला जो अंदाज आहे त्यानुसार उद्या दिनांक 18 सप्टेंबर सोबतच परवा दिनांक 19 सप्टेंबर या पुढील 2 दिवसामध्ये आपल्या राज्यातील मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग आहे, या भागामध्ये या भागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. कुठल्याही जिल्ह्यांना विशेष असा अलर्ट दिलेला नाही आहे, पण हवामान खात्याने त्या पद्धतीचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर मित्रो, 20 सप्टेंबरपासून पुढे आपल्या राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. 20 सप्टेंबर रोजी विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला असून 21 सप्टेंबर रोजी विदर्भासोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट पावसासाठी दिलेला आहे. म्हणजेच मित्र हो, उद्यापासून आपल्या राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन आपल्याला पाऊस हा पुढे पाहायला मिळणार आहे. आणि मित्र हो, काही वेदर मॉडेलचा जर अंदाज पाहायचा झाला तर वेदर मॉडेलसुद्धा 20 सप्टेंबरपासून पुढे आपल्याला पाऊस दाखवत आहे. वेदर मॉडेलच्या अंदाजावरून 20 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचे चिन्हे सध्या दिसत आहे आणि हवामान खात्याने सुद्धा त्याच पद्धतीचा अंदाजसुद्धा आता दिलेला आहे. उद्यापासून आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळतील. साधारण 20 सप्टेंबरपासून आपल्या राज्यामध्ये पावसासाठी मोठ्या प्रमाणात पोषक वातावरण तयार होऊन आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.